चाकण परिसरात झालेल्या मुसळधार पावसाने रस्त्यांची अक्षरशः पार वाट लागलेली पाहायला मिळत आहे. बिरदवडी दवणेमळा महाळुंगे हा रस्ता खड्ड्यात की खड्ड्यात रस्ता हे कळत नाही. या रस्त्यावरून ये जा करताना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. हा रस्ता अपघातांचा सापळा ठरू लागला आहे. दररोज कामगार, शेतकरी, विद्यार्थी आणि शेकडो वाहने या रस्त्याने जात असताना जीव धोक्यात घालावा लागत आहे. शाळकरी मुलांना रस्त्यावरील दलदलीतून, पावसाच्या पाण्यातून चालत शाळेत पोहोचावे लागत आहे. औद्योगिक वसाहतीत कामाला जाणाऱ्या कुटुंब प्रमुखाला रोज अपघाताची भीती घेऊन घराबाहेर पाऊल टाकावं लागतं. नवीन वाहन चालकांना खड्डे दिसत नाहीत आणि थेट गाड्या कोसळतात. यावेळी बाळासाहेब दवणे, गोविंद दवणे, माणिक दवणे, खंडू दवणे, शांताराम गाडे, विशाल दवणे यांच्यासह आरुमळा, दवणेमळा आणि आंबेठाण येथील ग्रामस्थांनी या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी केली आहे.
त्यांनी पण रस्ता हे करून
आपण पाहू शकता या ठिकाणी हा रोड महाळुंगे दवणेमळा बिरदवडी मार्गे भामला जाणारा हा रोड आहे. या ठिकाणी केबल एमजीपी ची लाईन असेल,
एम एस सी
एमएससीबी ची नवीन लाईन आहे, यांनी जे खोदकाम केलंय त्याच्यामुळे रोडची पूर्ण वाट लागलेली आहे. या ठिकाणी शाळेतील मुले असतील, पायी जाणारे लोक असतील, यांना सर्वांना पाण्यातून जावं लागत आहे. या ठिकाणी एक दीड महिन्यापूर्वी या ठिकाणी अपघात झाला होता. एका निष्पाप तरुणाचा या ठिकाणी बळी बी गेला होता. तरी खराबवाडी ग्रामपंचायत यांना एकच विनंती आहे की आपण या ठिकाणी या नवीन जे प्लॉटिंग झालं आहे यांच्यासाठी गटारीची व्यवस्था करून करून देण्यात यावी.
हे प्लॉटिंग झालंय तुमच्या
या रस्त्यावर ड्रेनेजचं पाणी ही कायम समस्या झालेली आहे. या आता इथं प्लॉटिंग पडले, प्लॉटमध्ये लोकांनी प्लॉटिंग घेतले, रूम बांधल्या, रूम बांधून त्यांचं पाणी सर्व सांडपाण्याची सोय नसल्यामुळे पूर्ण पाणी रस्त्यावर आहे.
रस्त्यावर
ड्रेनेजची सोय नाही अजिबात.
शाळेतले मुलं जात्यात.
शाळेतली मुलं जातात, ड्रेनेजचं म्हणजे संडासचं ते पाणी येणार पूर्ण रोडवर आल्यामुळं घाण पाणी रोडवर माणसाच्या अंगावर उडतात, त्याच्यावरून काहींची भांडणं व्हायची सुद्धा कार्यक्रम होतात.
एक दीड महिन्यापूर्वी
आणि नवीन लोक जे येतात त्यांना रस्त्याचा अंदाज नसतो, त्यामुळे त्यांचा काय अपघातही होतात.
एक दीड महिन्यापूर्वी
एक दीड महिन्यापूर्वी एक तरुणाचा इथं अपघात झाला, मृत्युमुखी पडला. तसेच लाईन झाल्यात, एम एस सी बीची लाईन चालू आहे, आता एम जी पीची लाईन चालू आहे. त्याच्या पाण्यामुळे इथं पूर्ण रस्ता खोदला गेलेला आहे आणि त्यामुळे मोठ्याले खड्डे पडले आहे. खड्डे न पडल्यामुळं टू व्हीलरवाल्यांचा जास्त अपघाताची शक्यता आहे. त्यामुळे ह्या रस्त्याची पूर्ण हा रस्ता खराबवाडी ग्रामपंचायत हाती येतोय आणि ड्रेनेजचं पाणी पूर्ण खराबवाडी ग्रामपंचायत येतोय.
खरावडीच्या ग्रामपंचायतीने महसूल महसूल त्यांनाच भेटतोय.
महसूल तर पूर्ण ते घेतात प्लॉटिंगच्या पाठीमागे, पण त्या रस्त्याची व्यवस्था त्यांनी करावी अशी त्यांना विनंती करण्यात येते.